नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये ज्यांनी आतापर्यंत फॉर्म भरलेले आहेत त्यांचे ॲप्लिकेशन अजूनपर्यंत पेंडिंगमध्ये दिसत आहेत. त्या संदर्भात आता महत्त्वाचे असे 4 बदल जे आहेत ते ॲप्लिकेशनमध्ये करण्यात आलेले आहेत. कोणती अपडेट आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट सगळ्यात पहिल्यांदा भेटत राहतील. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला प्ले स्टोअरवरती यायचं आहे. इथे येऊन आपल्याला नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन सर्च करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला हे ॲप्लिकेशन अपडेटसाठी आलेलं दिसेल. इथे तुम्हाला अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट झाल्यानंतर असं ओपनचं तुम्हाला ऑप्शन दिसेल, तर ओपनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर विचारला जाईल, जो तुम्ही रजिस्टर करताना दिलेला आहे तो मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर एक OTP येईल, तो OTP टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्ही इथे खाली पाहू शकताय नारी शक्ती दूत योजना आणि यापूर्वी केलेले अर्ज आणि प्रोफाईल असे 4 ऑप्शन दिसतील. यामध्ये तुम्हाला यापूर्वी केलेले अर्ज किंवा केलेले अर्ज यावरती एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला वरती NYS number, त्यानंतर तुमचं मोबाईल नंबर दिसेल, स्टेटसमध्ये पेंडिंग हे दिसेल आणि कधी क्रिएट केलेलं आहे त्याची डेट दिसेल. त्यानंतर तुम्ही जर ॲप्लिकेशन एडिट केलं असेल तर एडिट कधी केलं त्याची तारीख इथे तुम्हाला बघायला मिळेल. आता इथे आपल्याला या ॲप्लिकेशनवरती एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला महत्त्वाचे असे 4 बदल या ॲपमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. सगळ्यात पहिलं म्हणजे इथे तुम्ही पाहू शकता SMS verification done दिसत आहे. भरपूर काही महिला आहेत त्यांच्या ॲप्लिकेशनमध्ये SMS verification done असं नसणार आहे. ज्यांना इथे SMS verification लाल कलरमध्ये येत आहे त्यांना इथे मोबाईलवरती एक OTP पाठवण्यात येतो, तो OTP टाकून इथे व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरं पॉईंट जो आहे त्यामध्ये इथे तुम्ही पाहू शकताय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन पेंडिंग टू सबमिट. आता सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे की ॲप्लिकेशन नेमकं सबमिट झालेलं आहे की नाही, कारण की अजून इथे इन पेंडिंग टू सबमिट हे दाखवत आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमचं ॲप्लिकेशन जे आहे ते सबमिट झालेलं आहे तुमच्याकडून. आता हे जे काही अधिकारी आहेत फॉर्म चेक करणारे त्यांच्याकडे हे पेंडिंग आहे, त्यांच्याकडून हे सिस्टीमला पुढे सबमिट झालेलं नाही आहे. म्हणजेच थोडक्यात जर सांगायचं झालं तर याला अप्रुव्हल द्यायचं की रिजेक्ट द्यायचं हे अधिकाऱ्यांच्या हातामध्ये आहे, तर त्यांच्याकडून हे काम पेंडिंग आहे. त्यांनी अजूनपर्यंत आपला फॉर्म बघितलेला नाही आहे, त्यामुळे ते पेंडिंगमध्ये दाखवत आहे. त्यानंतर तुम्ही इथे जर तुम्ही फॉर्म एडिट केला नसेल यापूर्वी तर तुम्हाला इथे तिसरा बदल म्हणजे तुम्हाला फॉर्म एडिटचा ऑप्शन इथे देण्यात आलेला असणार आहे. माझ्या केसमध्ये मी फॉर्म एकदा एडिट केलेला आहे, त्यामुळे मला इथे दिसत नाही, परंतु ज्या लोकांनी अजूनपर्यंत फॉर्ममध्ये काही दुरुस्ती केली नसेल तर त्यांना फॉर्म एडिटचा एक ऑप्शन इथे दिसणार आहे. त्यानंतर महत्त्वाचा बदल इथे तुम्हाला पाहू शकता, एक I button दिसत आहे निळ्या कलरमध्ये. यावरती एकदा क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता इन्फॉर्मेशन असं दाखवलेलं आहे. त्यानंतर पुढे लिहिलेलं आहे pending to submit. The survey has been filled out but not yet submitted for review. It is still in the pending state waiting final submission. म्हणजेच त्यांनी काय सांगितलेलं आहे, प्रलंबित ते सबमिट केलेले आहे. त्यानंतर सर्वेक्षण भरलेले आहे परंतु अद्याप पुनरावलोकनासाठी सबमिट केलेले नाही. अंतिम सबमिशनसाठी हे अद्याप प्रलंबित स्थितीत आहे. म्हणजेच अधिकाऱ्यांकडून हे जर अजून फायनल सबमिशन झालेलं नाही आहे, त्यामुळे ते पेंडिंग दिसत आहे. आता काही काहींच्या ॲप्लिकेशनमध्ये स्टेटस जे आहे ते अप्रूव्ड दिसत आहे. The survey has been received and receipt number, further action is needed for the submitter. तर ज्यांच्या ॲप्लिकेशनमध्ये अप्रूव्ड दिसत आहे त्यांचा अर्ज जो आहे तो मंजूर झालेला आहे, त्यांना आता काही करण्याची गरज नाही आहे, कुठेही जाण्याची किंवा कोणतेही डॉक्युमेंट देण्याची गरज ही राहणार नाही आहे. तुम्ही इथे पाहू शकताय, मंजूर सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले आहे, सबमिटकडून आणखी कोणतीही कार्यवाही आवश्यक नाही. म्हणजेच तुम्हाला काहीही करायचं नाही आहे. त्यानंतर इन रिव्ह्यू जर येत असेल तुमच्या स्टेटसमध्ये तर तुम्हाला इथे सर्वेक्षण सध्या पुनरावलोकन कर्त्याद्वारे मूल्यांकन केले जात आहे. तर तुमचं जे काही फॉर्म आहे तो रिव्ह्यूमध्ये जर असेल तर ते त्यांची फॉर्मची जी आहे ते पूर्ण पडताळणी करतील, सर्व कागदपत्रे बरोबर आहे का ते चेक करतील व त्यानंतर पुढचे अप्रूव्ह करायचे आहे की रिजेक्ट करायचे ते ठरवतील. त्यानंतर रिजेक्टेड म्हणजे जर तुम्हाला फॉर्ममध्ये काही चुकीची डॉक्युमेंट भरली असतील तर तुमचा फॉर्म हा इथे नाकारला जाऊ शकतो. अशा केसेसमध्ये तुम्हाला रिजेक्टेड हा दिसणार आहे. आणि जर फॉर्म रिजेक्ट केले असतील तर ते पुन्हा तुम्हाला सबमिट केले जाऊ शकत नाहीत, आणखी कोणत्याही कार्यवाही आवश्यक नाही. त्यानंतर disapproved can edit and resubmit, म्हणजे जर तुमचं अस्वीकृत संपादित करून पुन्हा सबमिट करू शकता. सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही परंतु सबमिटरला बदल करून पुन्हा सबमिट करण्याचा पर्याय आहे. तर असे जे केस इथे दिलेले आहे सर्व कोणत्या कोणत्या बटनचा काय उपयोग होतो ते इथे संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही एकदा ही वाचून घ्या व तुमच्या फॉर्मचे स्टेटस काय आहे ते तुम्ही एकदा चेक करून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.